श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपणा सर्वांना माहिती आहे बुधवारी आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी ही देवशयनी एकादशी असंही म्हणून संबोधली जाते आणि देवशयनी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपणा सर्वांना माहिती आहे वर्षभरात ज्या काही 12 एकादशी येतात त्या 12 एकादशींपैकी आषाढी एकादशी त्याचप्रमाणे कार्तिकी एकादशी या दोन्ही एकादशींना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. त्याचप्रमाणे कार्तिक एकादशीला महत्त्व तर आहेच, पण त्याचबरोबरीनं आषाढी एकादशीला म्हणजे देवशयनी एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करू, जे काही तोडगे करू, ज्या काही सेवा करू, त्या साक्षात भगवान श्री हरी विठ्ठल महाराज त्याचप्रमाणे श्रीहरी विष्णू भगवानांपर्यंत या सेवा पोहोचल्या जातात. म्हणून आपल्याला हा जो योग आहे हा योग असाच जाऊ द्यायचा नाही. होता होईल तितके आपल्याला सेवा करायच्या आहेत. कदाचित काही जणांनी सेवेला सुरुवातही केली असेल, काहींना सेवेला सुरुवात करायची असेल, काही जणी किंवा काही जण ही आषाढी एकादशीच्या दिवशीही सुरुवात करणार असेल. काही हरकत नाही, जे ते ज्याच्या त्याच्या इच्छाशक्तीनुसार सेवा करणार आहात आणि निश्चित करणारच आहात. तर काय सेवा करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून स्किप होणार नाही आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती निश्चित मिळेल. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि निश्चितच तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपणा सर्वांना माहिती आहे भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय म्हटलं तर तुळस ही आहे. तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आपणाला तुळशी वृंदावन आपल्या घरामध्ये निश्चितच असतं. ज्यांच्या घरामध्ये नाही ते तुळशी वृंदावन आज तुळशीचं एखादं रोप आणून तुळशीही लावू शकतात आणि तुळशी मातेची सेवा करू शकतात. पहा, एकादशीच्या दिवशी असं म्हटलं जातं की तुळशीला स्पर्श करू नये. तर तुम्ही काय करू शकता, जर तुमच्याकडे तुळशी वृंदावन असेल किंवा तुम्ही तुळस लावलेली असेल तर त्या तुळशीच्या भोवती किंवा वृंदावनामध्ये किंवा कुंडीत तुळस वगैरे असेल तर तिथे तुम्हाला दिवसभर तेवत राहील असा एक तेलाचा किंवा तुपाचा तुमच्या इच्छाशक्तीनुसार दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा दिवसभर चालू राहायला पाहिजे एवढी मात्र काळजी घ्या. त्यानंतर ना आपल्याला तुळशी मातेलाही प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचंही पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचं पठण 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा केलं तर अतिशय उत्तम.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या जवळपास निश्चितच विठ्ठल रुक्मिणी मातेचं मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचं मंदिर, श्रीहरी भगवान विष्णूंचं मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन नारळ वाढवा किंवा खडीसाखर किंवा मुरमुऱ्याचा प्रसाद भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मुरमुऱ्यांचा प्रसाद तुम्ही अर्पण करू शकता. किंवा आजच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी स्नान दान याला अतिशय महत्त्व आहे. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दान करायचं आहे. दान करायचं तर काय करायचं, दान करताना आपल्याला तुमच्या इच्छाशक्तीनुसार पिवळ्या वस्तूंचं दान करायचं आहे. पिवळी फुले दान करू शकता, पिवळे फळं दान करू शकता. पिवळे फळं म्हणजे केळी वगैरे दान करू शकता किंवा पिवळा कोणताही प्रसाद तुम्ही दान करू शकता. आता जर म्हटलं तर पहा, उपवास आहे, उपवासाच्या दिवशी आपण राजगिऱ्याची चिक्की जरी दान केली, राजगिऱ्याची चिक्की जरी आपण प्रसाद म्हणून वाटली तरीही त्याचं अनन्यसाधारण असं आपल्याला फळ मिळतं. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही पावशेर मुगडाळ म्हणा, तूर डाळ म्हणा किंवा हरभरा डाळ म्हणा, चणा डाळ, ती जरी तुम्ही वाटली तरीही चालतं. तुमची जी इच्छा आहे, तुमची जशी म्हणजे परिस्थिती आहे त्यानुसार तुम्ही दान करू शकता. पण दानाला अतिशय महत्त्व आहे. दान तर करणारच आहात, त्याचप्रमाणे आपल्याला स्नानही करायचं आहे. स्नान पहा, आजच्या दिवशी म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी स्नानाला महत्त्व आहे. एखाद्या तीर्थस्थानाच्या ठिकाणी जाऊन जर स्नान करणं शक्य असेल तर ते करा. ते शक्य नसेल तर घरामध्ये ज्या पाणी आंघोळीसाठी तुम्ही बादलीत पाणी घेणार आहात त्यामध्ये गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका, चिमूटभर हळद टाका, थोडंसं गोमूत्र टाका, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका, गंगाजल नसेल तर गुलाबजल किंवा गोमूत्र टाकायचं, हळद टाकायची चिमूटभर, थोडंसं मीठ, काळे तीळ असेल तर काळे तीळ टाकून आंघोळ करा. यानेही तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्य आपल्याला भेटतं. म्हणून आपण ह्या पद्धतीने स्वच्छ असं स्नान करू शकतो. त्यानंतर ना आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशीच आपला जो मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा आपला स्वच्छ करून घ्यायचा आहे, त्यावरती उंबरठा लेपन वगैरे निश्चित करायचंच आहे. मुख्य दरवाजाला फुलाचं, हाराचं, पानांचं तोरण तुम्ही लावू शकता. दरवाजाच्या बाहेर तुम्ही हे करू शकता, रांगोळी काढू शकता, दोन्ही साईडला महालक्ष्मीची पावलं काढू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही उंबरठा लेपन केल्याच्या नंतर ना बरोबर मधोमध हळदीचं स्वस्तिक हे निश्चित काढायचं आहे, हे काढायला विसरायचं नाही. आपले जे फरशी वगैरे आहे तीही स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. गोमूत्र, पाणी वगैरे मीठ टाकून, हळद टाकून व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. हे केल्याने आपल्या घरामधील ज्या काही वाईट शक्ती आहेत, वाईट पीडा आहे, जी नकारात्मक शक्ती आहे ती निश्चित बाहेर जायला मदत होते. म्हणून आपल्याला सर्वप्रथम हे करायचं आहे.
हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला दिवसभरामध्ये निश्चित पहा, तुम्ही तुमच्या प्रकृतीचा विचार करून जर उपवास करणं शक्य असेल तर उपवास करा. जर तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल तर नाही केला तरी चालतं, काही हरकत नाही. पण जर तुम्हाला शक्य असेलच तर उपवास हा करावा. कारण असं म्हटलं जातं की वर्षातील 12 एकादशी जरी नाही पकडल्या, जर ही एकादशी जर पकडली तर 12 एकादशीचं फळ, 12 एकादशीचं पुण्य हे आपल्याला ह्या एकादशी पकडल्याच्या नंतरनं मिळतं. म्हणून ही एकादशी निश्चित पकडावी. पण तुमच्या प्रकृतीचा पहिल्यांदा विचार करा, डॉक्टरांचा सल्ला वगैरे घ्या, त्यानंतरनं तुम्ही उपवास वगैरे करू शकता. उपवास केला तरी ठीक, नाही केला ज्यांची प्रकृती ठीक नाही तरीही हरकत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ असे हातपाय वगैरे धुवून घ्यायचे. जर सकाळीच सेवा करणार असेल तर काही हरकत नाही, दुपारी करणार असेल तर सर्व कामं वगैरे आटपून तर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्या. देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून घ्या. आसनावरती बसल्याच्या नंतर ना एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा किंवा तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित असेल तर काही हरकत नाही. तर तो दिवा प्रज्वलित असेल तर एक अगरबत्ती किंवा धूप लावून घ्या. हे लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे केळी. तर केळी किती घ्यायची, तुमच्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहेत, जेवढी लोकं आहेत तेवढ्या तुम्हाला केळी घ्यायची आहेत. जर समजा लहान मूल असेल आणि लहान मुलं जर केळी खात नसतील तर काही हरकत नाही. एका मुला म्हणजे दोन मुलं असतील तर एक केळ दोन्ही मुलांच्या वाट्याचं जरी घेतलं तरीही चालेल. किंवा तुमच्या घरामध्ये केळीच आवडत नसेल तर तुम्ही एक केळ जरी घेतला आणि ते केळ कट करून करून जरी प्रसाद म्हणून वाटलं तरीही चालेल. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही केळी घ्यायची आहे. केळी घ्यायची, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून घ्यायचं पाण्याचं. आपण जे पाणी घेतो प्यायला ते पाण्याचं ग्लास भरून घ्यायचं. जी प्लेट घेतलेली आहे त्या प्लेटवरती भरीव आपल्याला चौकोन काढायचा आहे. पहा, ज्यावेळेस आपण swami आईला नैवेद्य दाखवतो त्यावेळेस आपण ताटाच्या खाली किंवा पाण्याच्या ग्लासच्या खाली जसं भरीव आपण पाण्याने भरीव असं चौकोन काढतो तसा चौकोन काढून घ्यायचा आणि त्या चौकोनावरती आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. प्लेट ठेवल्याच्या नंतर ना त्यावरती आपल्याला ही जे मी तुम्हाला केळी सांगितली, जेवढे व्यक्ती जेवढी लोकं आहेत त्यानुसार तुम्ही केळी घ्या. एक घेतली तरी हरकत नाही, तुमच्या इच्छाशक्तीनुसार केळी घ्यायची. त्या केळी त्यावरती ठेवायच्या, प्लेटवरती ठेवायच्या. प्लेटवरती ठेवून तो प्रसाद म्हणून आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंना असं म्हणजे नाव घेऊन आपल्याला अर्पण करायचं आहे. असं असं करून आपण दाखवतो, त्या पद्धतीने प्रसाद किंवा नैवेद्य आपल्याला तो दाखवायचा आहे. हे दाखवून झाल्याच्या नंतर ना मी जी सेवा सांगते ती सेवा करायची आहे. पहा, तुम्हाला विष्णू सहस्रनाम जे आहे, विष्णू सहस्रनाम, ह्या विष्णू सहस्रनामाचं 1 वेळेस, 3 वेळेस, 7 वेळेस, 5 वेळेस, 9 वेळेस, 11 वेळेस, तुम्हाला जितक्या वेळेस शक्य असेल तितक्या वेळेस तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती जरी लावून दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त तुम्ही तेथेच देवघराच्या समोर हात जोडून बसायचं आहे. हे झाल्याच्या विष्णू सहस्रनाम वाचून झाल्याच्या नंतरनं व्यंकटेश स्तोत्र जरी वाचलं तरीही चालतं. व्यंकटेश स्तोत्र वाचा, त्यामध्ये तितकीच ताकद आहे, ते वाचलं तरी चालेल. किंवा तुम्ही मागाशी जो तुम्हाला मंत्र सांगितला, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, या मंत्राचे 108 वेळा पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला जी तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं त्या केळी तुम्हाला तेथेच दिवसभर ठेवायचे आहेत. दिवसभर म्हणजे तुम्ही सकाळी जरी सेवा जरी केली असेल तरी दिवसभर तुम्हाला ती केळी तिथेच ठेवायची आहे. दुपारी जरी सेवा केली असेल तरीही ते पूर्ण दुपार सायंकाळ होतपर्यंत तिथेच ठेवायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही संध्याकाळी फराळ करायला बसाल त्या फराळ करायच्या वेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ती केळी घ्यायची. एक केळी घेतली असेल तर कट करून प्रसाद रूपात घरातील सर्व लोकांना द्यायची. का तर ही अभिमंत्रित केळी आहे हेही लक्षात ठेवा. ही वायाला जाता कामा नये, आपल्या घरातील लोकांनाच द्या. जर प्रत्येक व्यक्तीच्या वाट्याची केळी घेतली असेल तर प्रत्येक व्यक्तीला द्या. ह्या केळीमध्ये इतकी पॉझिटिव्हिटी असते किंवा इतके आशीर्वाद सामावलेले असतात की तुमची जी काही इच्छा आहे, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम दूर होण्यासाठी हा प्रसाद खूप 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 महत्त्वाचा आहे. म्हणून सांगते की ही सेवा न चुकता आपल्याला करायची आहे आणि ही सेवा हा योग आपल्याला चुकवायचा नाही आणि हा केळीचा जो उपाय सांगितलेला आहे हा निश्चित करायचा आहे. तुमच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असो, त्याचप्रमाणे आजारपणाचे प्रॉब्लेम असो, नोकरी संदर्भात असो, व्यवसाय संदर्भात असो किंवा तुमचे मिस्टर व्यसन वगैरे करीत असो किंवा घरामध्ये वादविवाद भांडणे चालू असो, संतती प्राप्तीचे प्रॉब्लेम असो किंवा विवाह जमत नाही ते प्रॉब्लेम असो, तुमच्या घरात कोणतेही प्रॉब्लेम असो त्या प्रॉब्लेमपासून सोल्युशन मिळण्यासाठी तुमच्या इच्छापूर्तीसाठी आजचा हा जो योग आहे हा योग खूप महत्त्वाचा आहे. म्हणून सांगते की आषाढी एकादशीचा योग आपल्याला जाऊ द्यायचा नाही. आपल्याला ही जी सेवा सांगितलेली आहे या सेवा करायच्याच आहेत आणि हे सेवा करण्याबरोबरच आपल्याला जो प्रसाद जो उपाय सांगितला प्रसादाचा केळीचा हाही उपाय करायचा आहे. पहा, काही नाही जमलं तर ह्या छोटे मोठे उपाय आपण निश्चित करू शकतो. हे उपाय करण्याबरोबर दानही करा, तुमच्या इच्छाशक्तीनुसार दान करा. पिवळं वस्त्र घालून जर सेवा जर केली तर अतिशय उत्तम, कारण भगवान श्रीहरी विष्णूंना पिवळे वस्त्र अतिशय प्रिय आहे. पिवळे वस्त्र घालून तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा जरी केली तरीही त्याचं फळ खूप छान भेटतं. पहा, तुम्ही एकदा करून पहा आणि कमेंट्समध्ये मला निश्चित सांगा. आपले उपाय असे असतात की कुठून ऐकून वगैरे नसतात, तर व्यवस्थित माहिती काढून त्यानंतर ती माहिती अनुभवसिद्ध माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.